नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. नेपाळमधले ज्या अतिशय विदारक अशी दृश्य समोर आलेली आहेत, पंतप्रधान, मंत्रिमंडळ, त्यांच्यावरचे हल्ले, त्याचा राजीनामा मागणे, त्याच्या पत्नीला रस्त्यावर जिवंत जाळणे, त्यांचे कपडे काढणे, ज्या पद्धतीचं सगळं हिंसेचं प्रदर्शन रस्त्यावर घडलेलं आहे आणि हे सगळं कम्युनिस्टांचं पाप उफाळून वरती आलेलं आहे. कम्युनिस्ट पंतप्रधान तिथे आहे. चायनाने ज्या पद्धतीनं हस्तक्षेप केला होता, तिथली आधीची राजेशाही सगळी राजवट बदलून, आधीचं सगळं सरकार बदलून, म्हणजे त्या नेपाळच्या पाठीमागं काय लागलंय कळायला मार्ग नाही. त्या सगळ्या राजघराण्यामध्ये ते अतिशय भयानक असं खुनी कांड झालं, सगळ्यांचीच खून झाले, रक्ताच्या थारोळ्यामध्ये सगळा राजवाडा न्हावून निघाला. त्याच्यानंतर ज्या पद्धतीच्या राजवटी आल्या, आणि विशेषतः जेव्हा दोन हजार आठ पासूनची गोष्ट आहे, कम्युनिस्टांच्या सगळ्या हस्तक्षेपाच्या नंतर भारतविरोधी एक सगळी जी भावना तयार केली गेलेली होती आणि आत्ता त्याचा परिणाम म्हणजे असा दिसतो आहे की त्या ठिकाणी पूर्णपणे अस्वस्थता, अराजक पसरलेलं आहे. सैन्याने ते सगळं ताब्यामध्ये घेतलं आणि आता परिस्थिती तर फक्त नियंत्रणात आहे, बाकी पुन्हा राज्यव्यवस्था कशी आणि काय प्रस्थापित होईल ती गोष्ट वेगळी. नेपाळवरून, नेपाळच्या मुद्द्यावरून भारतामध्ये ज्या घाणेरड्या पद्धतीचे ट्विट केल्या गेले, एक्सवरती पोस्ट केल्या गेल्या की अशी परिस्थिती इथे कशी होऊ शकते, हे जे सगळे मोदी विरोधक आहेत की त्यांची तर बुद्धी इतकी वाया गेलेली, त्यांना हे कळत नाहीये नेपाळमध्ये जे काही घडलं ते तथाकथित सो कॉल्ड कम्युनिस्ट पुरोगामी यांच्या विरोधात तिथल्या असलेल्या प्रस्थापित जी काही सगळी व्यवस्था होती त्याला आपण सोयीसाठी हिंदुत्ववादी म्हणूया, त्यांनी केलेला बंड हे एका अर्थाने. पण तुम्ही मात्र उलट काय म्हणायला लागलात, म्हणजे जर नेपाळसारखं भारतामध्ये व्हायचं असं जर तुमचं म्हणणं असेल तर हे सगळे जॉर्ज सोरोस आणि बाकीच्या टूलकिटच्या ह्यानं प्रेरित झालेले जे लोक आहेत ना त्यांच्यावरती हे होईल सगळं हल्ला. म्हणजे म्हणून एकानं लिहिले <laughs> चांगले की सोनिया गांधीचं घर पेटवतील ते. ह्या सगळ्या विरोधकांना, कम्युनिस्टांना, भारतातल्या डाव्यांना, सगळ्यांना ह्यांच्या विरोधामध्ये जर तुम्हाला असं म्हणायचंय की नेपाळसारखं भारतामध्ये होऊ शकतं तर हे असं होईल. मग होणार नाही ती गोष्ट वेगळी. सगळ्यांना काय वाटत होतं माहितीये का, तिथल्या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड उठाव झाला आणि जनर काय जेन जनरेशन झेड कोणीतरी तो रॅपर आहे तरुण पोरगा, आणि त्याला कसा पंतप्रधान करणार आणि ते कसं बंड आहे, तरुणाई कशी रस्त्यावर आली, सोशल मीडियाला बंदी घातली होती. अरे सोशल मीडियाला बंदी घालणे वगैरे हे तुमच्या कम्युनिस्ट चायनामधल्या गोष्टी आहेत.
त्या पद्धतीनं नेपाळमध्ये त्यांनी घातलं. इथं तसं उलट आहे, सगळी संधी आहे. तुम्ही तर सकाळ दुपार संध्याकाळ रोज शिव्या द्यायला लागलात मोदींना आणि अमित शहाला, त्यांचे वाटेल तसे मीम फिरायला लागलेत. मोदी तेरी कबर खुदेगी हे कुठल्या घोषणा होत्या कृषी आंदोलनातल्या किंवा त्या शाहीन बागमधल्या? काय झालं त्यांच्यावरती? पाच वर्ष झालेत त्या गोष्टीला. Delhi दंगे किंवा अगदी आत्ता मी तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो, जरांगेंनी आंदोलनाच्या निमित्तानं मुंबईमध्ये घुसखोरी केली आणि रस्त्यावरती जो नंगा नाच जरांगेंच्या समर्थकांनी केला त्यांच्या विरोधात काय कारवाई झाली? शांततेमध्ये सगळं ते देवेंद्र फडणवीस सरकारने हाताळलं ना. कुठं काय दंगा झाला, कुठे कोणाला एक साधी लाठी तरी पडली का? म्हणजे ह्या तुम्ही ज्याला हुकुमशाह म्हणता त्या सरकारने गेल्या अकरा वर्षामध्ये कधी अशा पद्धतीचा वापर केला विरोधकांच्या वरती? एक वर्षभर शेतकरी बसून राहिले ना रस्त्यावरती, आणि शाहीबागचं आंदोलन तर तीन शंभर दिवस चालू होतं ना. मग त्यांना जबरदस्ती उचलून नेलं आणि लगेच रस्ता मोकळा केला, त्यांच्यावरती कारवाई केली, गोळीबार केला. काय झालं मला सांगा ना. आणि हे त्यांच्या नावानं मारायला लागलेत आणि अशा ट्विट करायला लागलेत. म्हणजे यांची बुद्धी किती गेलेली बघा. आपल्या बाजूचे चार देश, पाकिस्तानचं तर खूप वेळा सांगून झाले, सगळं नवीन काही बोलायची गरज नाही. ऑपरेशन सिंदूरने आपण फटका बसला आणि ते आता थंड पडले. आता नेपाळ समोर आलेलं, त्याच्या आधी बांगलादेश, तिथली सगळी सरकार उधळून लावलं. तुम्ही लोकनियुक्त असलेल्या पंतप्रधानाला हाकलून देशाबाहेर जाण्यामध्ये भार पडलं, भाग पडलं. भारतातच त्यांना राजाश्रय दिला गेलेला आहे. आणि त्याच्या आधी झालं होतं श्रीलंकेत. मी तुम्हाला परत आठवण करून देतो, श्रीलंकेतलं जेव्हा अन्न टंचाई आणि भीषण अशी सगळी परिस्थिती उद्भवली तेव्हा आपल्याकडचे शहाणे विद्वान लिब्रांडू संपादक आग्रलेख खरडत होते की हे भारतामध्ये कसं होऊ शकतं म्हणून. म्हणजे ह्या दिवट्यांना हे माहितीच नाहीये, एकोणीसशे पासष्टच्या हरित क्रांतीनंतर आज तागायत भारतामध्ये एक धान्याचा कण कमी पडलेला नाही, उलट जास्तीचं धान्य आहे. अगदी ज्वारी काळी पडती, सडून फेकून द्यावी लागती, म्हणून जेव्हा आम्ही मागणी केली होती की त्याच्यातून इथेनॉल काढू द्या किंवा अल्कोहोलची निर्मिती करू द्या, तर पोटाला नाही भाकर आणि त्याची दारू कशी बनवता म्हणून शहाणे दिवटे हेच लोक होते. आजही एकोणीसशे पासष्टच्या नंतर आजपर्यंतची गोष्ट आहे, साठ वर्ष व्हायला लागलेत. ह्या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये एक कण धान्याचा कमी पडलेला नाही भारतात, एक्सेस जास्तीचं धान्य पिकलेलं आहे. आणि श्रीलंकेच्या प्रश्नावरून आपले दिवटे संपादक अग्रलेख खरडतात की भारतामध्ये सुद्धा अशा पद्धतीची परिस्थिती कशी येऊ शकते. बांगलादेश झालं, भारतामध्ये सुद्धा, म्हणजे यांचं स्वप्न होतं की अशा पद्धतीनं मोदींना हाकलून द्यायचं भारतामधून. आणि आता तिसरी गोष्ट म्हणजे नेपाळमधली. हे काय चाललंय? वारंवार तुम्हाला अशी स्वप्न का पडायत आणि असे घाणेरडे ट्विट का, असे एक्सवरती पोस्ट का यायला लागल्यात किंवा सोशल मीडियावरती? ही मानसिकता काय विकृतची? ही जी विकृती आहे ना की तुम्हाला लोकशाही मार्गानं काहीच करता येत नाही. आता तुमच्या हातामध्ये असलेले तीनशे पंधरा खासदार तुम्हाला तुमच्या हातामध्ये टिकवता नाही आले. अजून पंधरा वीस विरोधक असलेले, म्हणजे सगळे मिळून जवळपास साडेतीनशे इतक्या मोठ्या संख्येनं कमी जास्त भाजप विरोधी गट होता, म्हणजे भाजपचा नसलेला.
मग त्या सगळ्याला एकत्र करून त्यांची मोळी बांधून तीनशे पन्नासचा आकडा दाखवत तुम्हाला प्रत्यक्ष संसदेमध्ये, म्हणजे संसदेतले सगळे म्हणते काहीतरी सातशे ब्याऐंशी खासदार आहेत, तितक्या मर्यादित लोकांवर सुद्धा तुम्हाला तुमचेच लोक असून नियंत्रण मिळवता येत नाहीये. आणि इकडं मात्र स्वप्न म्हणजे तुम्हाला लोकशाहीच्या मार्गाने जिंकता येत नाही, तुम्हाला तुमच्या सगळ्या विरोधकांची म्हणून एकत्र मोठ बांधता येत नाही, तुमच्या हातामधली जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये तुम्हाला आदर्श असा प्रत्यक्ष राज्यकारभार चालवून दाखवता येत नाहीये. आणि तुम्हाला स्वप्न काय पडतायत? नेपाळसारखी हिंसा आपल्याकडे होऊ शकते, बांगलादेशसारखं आपल्याकडे होऊ शकतं, त्याच्यानंतर श्रीलंकेसारखे आपल्याकडे अन्न टंचाई आणि सगळी भीषण परिस्थिती उद्भवू शकते. काय हे गेल्या अकरा वर्षातले जे आकडे किमान जागतिक संस्थांनी दिलेले आहेत, मी काही इथल्या संस्थांनी दिले आहेत, भाजपच्या ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचे गोदी मीडिया जे आहेत, म्हणजे आम्ही कोणी काही सांगतोय सगळं बाजूला ठेवा. अगदी आत्ता ताज तुम्हाला मी सांगतो की जी डी पीचे आकडे शेवटच्या क्वार्टरमध्ये सेवन पॉईंट एट आहे. म्हणजे काय पाहिजे काय अजून? ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वाढ झालेली आहे, ज्या ज्या आधारावरती तुम्ही असं म्हणता की बेरोजगारी आहे तो किंवा महागाई आहे, ते महागाईचा निर्देशांक ही काय अडचण असती माहिती आहे का, की तुमचा एखादा आकडा आहे, त्या आकड्याच्या आधारावर जर तुम्ही असं म्हणत असाल की महागाई वाढली, मग तोच आकडा सांगत कमी झाला तर महागाई कमी झाली म्हणावं लागेल ना. तेव्हा हे काय म्हणतात, प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी. अरे मग प्रत्यक्ष परिस्थिती तेव्हाही वेगळी होती, पण तुम्ही वाढलेल्या आकड्यावरून काय म्हणत होते? हा जो भंकसपणा आहे ना, काहीतरी एक निकष ठेवा ना, काहीतरी तर लास्ट ठेवा ना. समजा जीडीपीचा आकडा आता सेवन पॉईंट एट दाखवला, यांचं काय म्हणणे, आकडे काय असो प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी आहे. अरे मग उलट होतं जेव्हा, तेव्हा तुम्ही आकड्यावर का जाऊन बसला होतात? म्हणजे आत्ताच मी तुम्हाला सांगतो, हे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, आम्ही सकाळीच Video टाकलाय त्याच्यावरती. यांनी काय सांगितलं, शहाणे ना आपल्याकडचे पण पत्रकार, की मागच्या वेळेस उपराष्ट्रपती पदाच्या विरोधकांच्या उमेदवाराला सव्वीस टक्के मतं होते आणि ह्या चाळीस टक्के मत आहेत, हा कसा सत्ताधाऱ्यांचाच पराभव आणि यांचा नैतिक विजय. वा, अरे तुम्ही लक्षात घ्या की मागच्या वेळेसच्या ह्याच्यामध्ये विरोधी म्हणजे सत्ताधारी आज जे आहेत त्यांच्याकडचा आकडा किती होता? चोवीसला निवडणूक झालेली आहे, साठ खासदारांची मतं कमी झालेली आहेत भाजपची. स्वाभाविक आहे तितकी मतं विरोधकांची वाढलेली असणार, पण तसं नाही. यांच्या डोक्यामध्ये ते जे सगळं विरोधाचं बसलेलं आहे, श्रीलंका असो, नेपाळ असो, बांगलादेश असो, पाकिस्तान असो, आपल्या भोवतीचे हे चारही देश यांच्यामध्ये कधीही धडपणे लोकशाही नांदली नाही, वेगवेगळ्या शक्तींनी ती नांदू दिली नाही. भारताचा प्रयत्न असा राहिलेला आहे, आधी होता, आजही आहे, पुढे राहील, की या ठिकाणी जर व्यवस्थित पद्धतीनं लोकशाही नांदू शकली, कारण की ह्याच्यामधले हे तीन देश तर आपलाच एक काळचा भाग होता, दोन देश समजा म्हणूयात, बांगलादेश आणि पाकिस्तान.
नेपाळ हिंदू राष्ट्र आहे त्याच्यामुळे आपली त्याच्याबद्दलची आस्था आहे. आणि श्रीलंकेच्या बाबतीमध्ये कारण की फार मोठ्या प्रमाणात तमिळ लोक तिथं असल्यामुळे, म्हणजे हे खरं तर चारही देश एका अर्थाने भारतीय उपखंड असा जो शब्द वापरतो तो सगळ्याच अर्थाने खरा आहे. मग त्या ठिकाणची ही ज्या जखमा आहेत त्या ठिकाणी ते सगळं दुरुस्त व्हावं आणि त्यांच्या पुढं खरं तर मॉडेल भारतच आहे. ते वेगवेगळ्या पद्धतीने आजपर्यंत इतकं काही ना काहीतरी करत बसले, पण त्यांना विकासाच्या मार्गावर जायचं असेल तर भारताचीच साथ द्यावी लागेल, भारताचाच मार्ग अवलंबावा लागेल. ज्या पद्धतीनं जॉर्ज सोरोसकृत ही जी सगळी आंतरराष्ट्रीय गँग आहे किंवा हे कम्युनिस्ट आहेत यांच्या दृष्टीनं काय जाल जा त्यांच्या मार्गावर जाणार असाल तर तुमची काय हाल होणार आहे तुमची समोर दिसतच. इथेच थांबूया. धन्यवाद.